चला तर आज आपण बघूया डॉ. आ. ह. साळुंखे यांच्या मन निरभ्र व्हावं या पुस्तकातील चौथा लेख. या लेखाचे नाव आहे चरकाचार्य आणि संवादकौशल्य. चरकाचार्य हे आयुर्वेदाच्या क्षेत्रातले एक महान भारतीय चिंतक होत. आयुर्वेद शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी सांगितलेलं संवादाचं महत्त्व सर्व क्षेत्रातील लोकांना मार्गदर्शक असल्यामुळं इथं आवर्जून नोंदवावं असं माझ्या मनात आहे. या संदर्भातील त्यांचा उपदेश थोडक्यात पुढीलप्रमाणे आहे. एका वैद्यानं दुसऱ्या वैद्याशी संभाषण करावं. जाणकाराबरोबर केलेलं संभाषण ज्ञान मिळवण्यासाठी उद्योग आणि स्पर्धा करण्याची भावना निर्माण करतं. कुशलताही आणि अभिव्यक्तीचं सामर्थ्यही निर्माण करतं. कीर्ती अधिक उजळवितं. पूर्वी ऐकलेल्या एखाद्या गोष्टीविषयी कोणाला संशय वाटत असेल तर पुन्हा ऐकल्यामुळे त्याचा तो संशय नष्ट करतं. याउलट पूर्वी ऐकलेल्या गोष्टीविषयी त्याला संशय नसेल तर पुन्हा ऐकल्यामुळे त्याचा निश्चय अधिक दृढ बनवितं. पूर्वी न ऐकलेली एखादी गोष्टदेखील नव्यानं ऐकण्याची संधी देतं. एखाद्या आचार्यानं सेवा करणाऱ्या शिष्यावर प्रसन्न होऊन त्याला एखादा चांगला आशय गुप्तपणे उपदेशिलेला असतो. आपण त्या शिष्याशी संभाषण करू लागलो असता तो शिष्य वादविवादात आपल्याला जिंकण्याच्या इच्छेमुळं मनात स्पर्धा निर्माण होऊन तो गुप्त आशय सारूपानं का होईना आपल्याला सांगतो. या सर्व कारणांमुळं कुशल लोक जाणकाराबरोबर केलेल्या संभाषणाची प्रशंसा करतात. एखाद्या विषयावर इतरांशी चर्चा करण्याचे काय काय लाभ होतात त्याविषयी असं मार्गदर्शन केल्यानंतर चरकाचार्यांनी या संवादाचे दोन प्रकार सांगितले आहेत. संधाय संभाषण म्हणजे अनुकूल पद्धतीनं केलेलं संभाषण आणि विगृह्य संभाषा म्हणजे प्रतिकूल पद्धतीनं केलेलं संभाषण असे दोन प्रकार होत. कोणाबरोबर केलेलं संभाषण अनुकूल प्रकारचं ठरतं तर ते स्पष्ट करताना ते म्हणतात, ज्याच्याशी संभाषण करायचं तो मनुष्य ज्ञान, सैद्धांतिक विज्ञान, व्यावहारिक प्रॅक्टिकल, वचन आणि प्रतिवचन या गोष्टींसाठी आवश्यक असलेल्या शक्तीनं युक्त असतो. तो चिडत नसतो. त्याची विद्या भ्रष्ट झालेली नसते. तो मत्सर करीत नाही. तो स्वतः समंजस असतो आणि इतरांना समजवण्याच्या बाबतीतही कुशल असतो. त्याच्या ठिकाणी संभाषणाच्या प्रसंगी निर्माण होणारा क्लेश वा ताण सोसण्याची क्षमता असते. तो प्रिय बोलणारा असतो. अशा व्यक्तीबरोबर केलेलं संभाषण म्हणजे संधाय संभाषा होय. अशा व्यक्तीला काही सांगायचं झालं तर निःशंकपणानं सांगावं आणि काही विचारायचं झालं तर तेही निःशंकपणाने विचारावं. त्यानं काही विचारलं तर त्याला निर्धास्तपणा वाटेल अशा पद्धतीनं त्याचा आशय स्पष्ट करून सांगावं.
संभाषण करताना पराभव होईल अशी भीती बाळगून खिन्न होऊ नये. त्याला निरुत्तर केलं असता हुरळून जाऊ नये. त्याला निरुत्तर केलं म्हणून इतरांच्या समोर फुशारकी मारू नये. मोहग्रस्त होऊन दुराग्रही बनू नये. आपल्याला जी गोष्ट माहीत नाही तिच्या विषयी बोलू नये. किंवा त्याला जी गोष्ट माहीत नाही ती लोकांपुढे जाहीर करू नये. सम्यक अशा सामंजस्यपणानं त्याला समजावून सांगावं. या सर्व बाबतीत सावध राहावं. अनुकूल संभाषण करण्याची ही पद्धत होय. ज्यांच्याकडं वरील प्रकारचे गुण नाहीत त्यांच्याशी विगृह्य संभाषा पद्धतीने संभाषण करावं. असा मनुष्य तीन प्रकारचा असू शकतो. तो गुणांच्या बाबतीत आपल्यापेक्षा श्रेष्ठ, कनिष्ठ वा समान असू शकतो. श्रोत्यांची परिषद मात्र दोन प्रकारची असते. एक ज्ञानवती परिषद आणि दुसरी मूढ परिषद होय. तिचे पुन्हा प्रत्येकी तीन प्रकार होतात. मित्र परिषद, उदासीन परिषद आणि पूर्वग्रहांनी युक्त लोकांची परिषद. विगृह्य संभाषेच्या बाबतीत चरकाचार्यांनी सांगितलेल्या पुढील काही बाबी लक्षणीय आहेत. विगृह्य संभाषा करताना आपण सयुक्तिक बोलावं. त्याबरोबरच विरोधकाच्या सयुक्तिक बोलण्याचं खंडन करू नये. अशा प्रकारचा संवाद करताना तो संयमाने करावा. कारण प्रतिकूल संभाषण कित्येकांच्या मनात तीव्र क्रोध निर्माण करतं. क्रुद्ध झालेला मनुष्य अमुक एक गोष्ट करणार नाही किंवा अमुक एक गोष्ट बोलणार नाही असं असत नाही. तो कोणत्याही थराला जाऊन काहीही करू शकतो आणि काहीही बोलू शकतो. म्हणून कुशल लोक सज्जनांच्या सभेमध्ये कलहाचं अभिनंदन करीत नाहीत. संतुलन गमावून भांडण करणं त्यांना मान्य नसतं. चरकाचार्यांचा हा उपदेश मोलाचा आहे. आपल्याला ज्ञानाच्या क्षेत्रात अधिक उंची गाठायची असेल, आपला अधिकाधिक विकास करायचा असेल तर आपण आपल्या ठिकाणी उत्कट जिज्ञासा बाळगावी आणि आपला समववारी मनुष्य असो अथवा विरोधक असो त्यांच्याकडून कौशल्यानं ज्ञान प्राप्त करावं हे त्यांनी अत्यंत विस्तारानं आणि बारकाईनं सांगितलेलं आहे. त्यांच्या उपदेशातील प्रत्येक वचन आपल्या ज्ञानार्जनाला उत्तम गती देणारं आहे. त्यांनी सांगितलेलं एक तत्त्व या संदर्भात अवश्य ध्यानात ठेवण्यासारखं आहे. ते म्हणतात, कृत्स्नो हि लोको बुद्धिमत्ताम् आचार्यः शत्रुश्च अबुद्धिमत्ताम्. चरकसंहिता विमानस्थान 8.14. बुद्धिमान लोकांच्या दृष्टीनं सगळं जग हे आचार्य असतं आणि अबुद्धिमान लोकांच्या दृष्टीनं सगळं जग हे शत्रू असतं.
आपल्याला जीवनात प्राप्त होणारं यश, सुख, आनंद, प्रसन्नता यांच्या बाबतीत आपली गुणवत्ता आणि आपलं कर्तृत्व यांच्या प्रमाणच आपलं संवादकौशल्य, आपली संपर्कशैली, आपली संभाषण कला यांचा फार मोठा वाटा असतो. ज्याला जीवनात खऱ्या अर्थानं कृतार्थ व्हायचं आहे, त्याने संवादाचं महत्त्व जाणलंच पाहिजे. आपल्या पूर्वजांना हे चांगलं अवगत होतं. म्हणूनच संवादाच्या बाबतीत बेपर्वाईनं वागणाऱ्यांचं वर्णन करण्यासाठी त्यांनी "उचलली जीभ लावली टाळ्याला" हा वाक्यप्रयोग वापरून त्यांच्याविषयी नापसंती दाखवली आहे. चरकाचार्यांनी संवादाविषयी इतकं अचूक आणि काटेकोर विवेचन करून आपल्यावर फार मोठे उपकार करून ठेवले आहेत. त्यांनी संवादाच्या स्वरूपाचं केवळ शास्त्रीय विवेचन केलेलं नाही, तर संवादाचा प्रत्यक्ष जीवनात प्रभावी रीतीने वापर कसा करावा, याचं मौलिक मार्गदर्शनही केलं आहे. ज्यांच्या ठिकाणी खरीखुरी जिज्ञासा आहे आणि ज्यांचं मानवी जीवनावर प्रेम आहे, त्यांनी चरकाचार्यांचं मार्गदर्शन कृतीत उतरविण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांचं हे विवेचन विशेषतः विद्यार्थ्यांना आणि एकूणच तरुण पिढीला अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्यांच्या विकासातील अडथळे दूर करणारं आहे. त्यांना मानवी मनाची आणि व्यवहाराची रहस्यं उलगडून दाखविणारं आहे. कुठल्यातरी काळातील कुठल्यातरी कालबाह्य व्यक्तीची बाष्कळ बडबड म्हणून हे विवेचन उडवून लावाल, असंही काही जणांना वाटू शकेल. याउलट या विवेचनातील अक्षर न अक्षर, शब्द न शब्द, वाक्य न वाक्य आपल्या मनावर कोरून घ्यावं आणि समाजात वावरताना, इतरांशी संपर्क साधताना त्याचा विवेकाने आणि कौशल्याने वापर करावा, हा मार्गही काहीजण पत्करू शकतील. कोणता मार्ग आपल्या आयुष्याचं चीज करणार आहे, हे आपलं आपणच ठरवू शकतो.